लातूरचा शिक्षणाचा पॅटर्न असेल, लातूरमधली व्यवस्था असेल, त्या त्या भागातले त्या त्या वेळेस झालेले निर्णय असतील, त्याच्यामध्ये डॉक्टर काळगे आपलं स्वप्न साकार करू शकतात. 200-200ची ओपीडी आहे. विचार केला पाहिजे आपल्या सगळ्या समाज बांधवांनी. एखाद्या डॉक्टरची 200ची ओपीडी असेल, एवढं चांगलं काम असेल, तर कोणताही डॉक्टर स्वतःचा विचार करत असेल तर त्यांनी मुंबई पुण्यामध्ये देखील प्रॅक्टिस हॉस्पिटल काढलं असतं. पण त्यांनी असं केलं नाही. का केलं नाही? की आपल्या शिक्षणाचा फायदा, आपल्या हाताच्या गुणाचा फायदा आपल्या भागातल्या लोकांना पहिला झाला पाहिजे म्हणून त्यांनी लातूर सोडलं नाही. 24/7 ते लातूरमध्ये सेवा देत आहे. गेली 25 वर्ष न थकता ती सेवा देत आहे. आणि आज डॉक्टर साहेबांना वाटलं या देशाच्या नागरिकाला आपली गरज आहे. या देशाच्या पुढे जे जन्माला आलेली मुलं आहेत त्यांची स्वप्न साकार करायची असतील तर काँग्रेसचं सरकार परत एकदा देशामध्ये आलं पाहिजे, इंडिया आघाडीचं सरकार परत एकदा देशामध्ये आलं पाहिजे. का आलं पाहिजे? की जो त्रास ही गेली 10 वर्ष फसवे आश्वासन.
पावन सीताराम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सम्मती दे भगवान. पण त्याच्यात पुन्हा त्यांनी स्वतःच्या ओळी जोडलेल्या आहेत. तुमच्या महात्मा गांधींच्या आता मी वाचतोय, आता तुमच्या. राम भी हमारा, श्याम भी हमारा और रहीम भी हमारा, सारे जहां से हिंदुस्तान हमारा. आज रामनवमीचं एक पावित्र्य, पण आज इथं मागासवर्ग समाज बांधवाचा टोलेजंग मेळावा या ठिकाणी होतोय असं मी म्हणावं तर ते चुकीचं होऊ नये. एकनाथ पाटलांचं संघटन कौशल्य तुम्ही काढता नाही वाटलं तर लॉटरी सिर्फ पैसों की ही नहीं होती, अच्छे इंसान का मिलना भी किसी लॉटरी से कम नहीं होता. डॉक्टर शिवाजी काळगे
लातूर पॅटर्नचं ते प्रतीक आहे. लातूर पॅटर्नचं प्रतीक. Doctor Shivaji Kalge is a product of Latur pattern. Latur pattern लातूरला घडवलं. लातूर पॅटर्न काय?
साहेब आहेत, दुसरं कोणीच नाही. माझ्या नेत्याचा हात
गुणवत्तेचा पॅटर्न म्हणजे लातूर पॅटर्न, परिश्रमाचा पॅटर्न म्हणजे लातूर पॅटर्न, त्यागाचा पॅटर्न म्हणजे लातूर पॅटर्न. अशा या लातूर पॅटर्नचं प्रतीक डॉक्टर शिवाजी काळगे. धीरज असं म्हणाले, शेतकरी कुटुंबातून जन्माला आलेले, जिल्हा परिषदेच्या शाळेतून आपल्या शिक्षणाची सुरुवात केली आणि मग शाहू कॉलेज आणि त्याच्यानंतर संभाजीनगरचं वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथून ते डॉक्टर झाले. आज लातूर पॅटर्न महाराष्ट्रात, भारतात माळीजी, रुपनवरजी, लातूर ही डॉक्टर तयार करण्याची फॅक्टरी आहे. महाराष्ट्रामध्ये जेव्हा नीटच्या परीक्षा होतात तेव्हा लाखाहून अधिक विद्यार्थी नीटच्या परीक्षेला लातूरात बसतात आणि जेव्हा नीटच्या परीक्षेचे निकाल लागतात तेव्हा मुंबईचे 500, पुण्याचे 700, लातूरचे 1600 विद्यार्थी त्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होतात आणि वैद्यकीय प्रवेश त्यांना मिळतो. असा हा लातूर पॅटर्न आहे आणि डॉक्टर शिवाजी काळगे त्याचे मॉडेल आहे.
अशा डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या पाठीशी आपल्याला खंबीरपणे उभं राहायचं. व्यासपीठावर, व्यासपीठासमोर सोशल इंजिनिअरिंग मला पाहायला मिळालं. सोशल इंजिनिअरिंग त्या प्रत्येक जातीला योग्य ठिकाणी प्रतिनिधित्व देण्याचा शब्द आज मी आपल्याला या निमित्ताने देऊ इच्छितो. तुम्ही काम करा, पुढे या, तुम्हाला न्याय देण्यासाठी आम्ही इथं सारे हजर आहोत. हे मला मुद्दामून सांगितलं पाहिजे. एखाद्या सभेला यायचं आणि भाषण ऐकायची आणि निघून जायचं एवढ्यापर्यंत तुम्हाला आम्ही इथं बोलवलेलं नाही आहे. ही काय निवडणूक अमित देशमुखांची नाही आहे, ही काय निवडणूक धीरज देशमुखांची नाही आहे, ही काय निवडणूक माळींची नाही आहे, ही काय निवडणूक रुपनवर यांची नाही आहे. ही आपल्यापैकी प्रत्येकाची निवडणूक आहे. या देशामध्ये काय चाललंय, या महाराष्ट्रामध्ये काय चाललंय याची चर्चा अनेक वक्त्यांनी या ठिकाणी केली. गेली 50 वर्ष या लातूरमध्ये काँग्रेसचा झेंडा दिमाखाने फडकतोय. हे सगळं तुमच्या जीवावर, तुमच्या. आज मला खूप बरं वाटलं, या निमित्तानं तुमची भेट झाली. आज लोकसभेच्या निवडणुका आहेत, उद्या विधानसभेच्या निवडणुका आहेत, परवा महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, नगरपालिकेच्या निवडणुका आहेत. पण या साऱ्या निवडणुकांचे उमेदवार या मेळाव्यामध्ये उपस्थित आहेत असं मी म्हणालो तर ते चुकीचं होणार नाही. रुपनवरजी, माळीजी, आपल्याला लातूरमध्ये जी सोशल इंजिनिअरिंग आपण केली आहे ती सोशल इंजिनिअरिंग आपल्याला मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात करायची. 22 उद्योगपतींचं 16 लाख कोटी रुपये कर्ज भारत सरकारनं माफ. शेतकऱ्यांचं कर्ज का माफ होत नाही?
महिन्याला 500 रुपये काहीतरी शेतकऱ्याला मिळतात, वर्षाला 6,000 रुपये. पण त्या शेतकऱ्याचं शेतीमालाला हमी भाव न देता जे हजारो लाखोचं नुकसान भारत सरकारनं केलेलं आहे याचं उत्तर मात्र ते देत नाही. शेतीपूरक आणि या लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेनं 0% व्याज दरानं 5 लाख रुपयापर्यंत कर्ज शेतकऱ्यांना शेतीसाठी देण्याचा क्रांतिकारक निर्णय हा लातूरमध्ये घेतलेला आहे. असा निर्णय महाराष्ट्रात नाही, भारतात नाही. रुपनवरजी, तुम्ही तर विचारवंत आहात, आता जगाच्या पाठीवर असं कुठं घडतंय का याचा अभ्यास करा आणि आम्हाला कळवा. आमची अशी खात्री आहे की जगात सुद्धा कुठं असा क्रांतिकारक निर्णय यापूर्वी कुणीही अंमलात आणलेला नाही. आणि म्हणून 5 लाख रुपयापर्यंत 0% व्याज दरानं कर्ज शेतकऱ्यांना मिळत आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आज शेतकरी जो टिकून आहे, लातूरची अर्थव्यवस्था जी टिकून आहे, ही सहकारामुळे ही टिकून आहे, मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं. एवढंच नव्हे, शेतकऱ्याची मुलगी असेल, त्या मुलीचं लग्न करायचं असेल तर त्या मुलीच्या आई वडिलांना देखील शुभमंगल योजनेअंतर्गत त्या लगीन कार्यासाठी सुद्धा कर्ज देण्याची एक परंपरा लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेने सुरू केलेली आहे. शेतकऱ्याच्या मुला मुलींना उच्च शिक्षणासाठी Pune, Mumbai, Delhi, London, New York, Sydney, Japan, किर्गिस्तानला आपल्या शेतकऱ्याची मुलं उच्च शिक्षणासाठी गेलेली आहेत. किर्गिस्तान, रुपनवरती हे काम लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेने केलेलं आहे. आपल्याला इथं का बोलावलेलं आहे? आम्ही पोटतिडकीनं हे तुमच्यापुढं का मांडतोय की हेच तुम्ही मतदारांकडे जाऊन सांगितलं. ते सुभाष घोडके यांच्याकडनं आपण शिकलं. आणि अशीच माणसांची फळी जेव्हा काम करते तेव्हा पक्ष उभा राहतो, हे मला मुद्दाम या ठिकाणी सांगायचं. आमचे सुनील पडिले हे यलम समाजाचे आणि यलम समाजाच्या बाबतीमध्ये देशामध्ये काही जरी झालं असलं, राज्यामध्ये काही जरी झालं असलं तर यलम समाजाच्या इतर मागासवर्ग आरक्षणाचे जनक हे आदरणीय विलासराव देशमुख साहेब आहेत, हे आपण कधीही विसरू शकणार नाही.
सुनील पडिले आता लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती आहेत. इतर मागासवर्ग समाजाच्या व्यक्तीचा सन्मान नेहमी काँग्रेसने केलेला आहे.